नमस्कार. कविता घेऊन आलो आहे, निसर्ग माझा पावित्र्याचा. निसर्ग मनमोहक आरोग्य संपदेचा, निसर्ग मनमोहक आरोग्य संपदेचा, सौंदर्य सृष्टीचा, सुगंध दरवळीचा. निसर्ग तृप्त नदी झरण्याचा, निसर्ग तृप्त नदी झरण्यांचा, समुद्रकिनारी वाहणाऱ्या तुफान लाटेचा, निसर्ग माझा पावित्र्याचा, निसर्ग माझा पावित्र्याचा. निसर्ग कुट्ट काळोखाचा, निसर्ग कुट्ट काळोखाचा, चमचमत्या ग्रहताऱ्यांचा, निसर्ग अवकाश संरक्षण थरांखालचा, निसर्ग अवकाश संरक्षण थरांखालचा, निसर्ग माझा पावित्र्याचा, निसर्ग माझा पावित्र्याचा. निसर्ग भूपातळी पेशीय बहुपेशीयांचा, निसर्ग भूपाताळी पेशीय बहुपेशीयांचा, सूक्ष्म अतिसूक्ष्म जीवजंतू वास्तव्याचा. सुगंधी फूल वेली दृश्यम मोरपिसांचा, सुगंधी फूल वेली दृश्यम मोरपिसाचा, मेघसरीतील तृप्त मुक्या प्राण्यांचा, निसर्ग माझा पावित्र्याचा, निसर्ग माझा पावित्र्याचा. आदिवास जुन्या मनुष्य प्राण्यांचा, आदिवास जुन्या मनुष्य प्राण्यांचा, वापर जल जंगल जमिनीचा, आहार निसर्गातील पोषक घटकांचा, आहार निसर्गातील पोषक घटकांचा, लळा पशुपक्षी जीवजंतूंचा, पण निसर्ग माझा पावित्र्याचा, निसर्ग माझा पावित्र्याचा. काळ आला आधुनिक मनुष्यांचा, काळ आला आधुनिक मनुष्यांचा, लोभ लालसेने भरकटल्या भ्रष्टी लोकांचा, मनात कल्लोळ सारा निष्ठुर विनाशाचा, मनात कल्लोळ सारा निष्ठुर विनाशाचा, पण निसर्ग माझा पावित्र्याचा, निसर्ग माझा पावित्र्याचा. जंगल तोडली शहर वसवली, जंगल तोडली शहर वसवली, पाऊल टाकला पहिला विनाशाचा. वापर झाला अतिरसायनाचा, वापर झाला अतिरसायनाचा, विनाश सारा भूसंपदेचा, पण निसर्ग माझा पावित्र्याचा, निसर्ग माझा पावित्र्याचा. वापर जुना शेणामातीचा, वापर जुना शेणामातीचा, वापर निर्मित सेंद्रिय खतांचा, वापर आता प्रदूषणकारी घटकांचा, वापर आता प्रदूषणकारी घटकांचा, फैलाव केला रोग महामारीचा, पण निसर्ग माझा पावित्र्याचा, निसर्ग माझा पावित्र्याचा. प्रसंग पाहिला ओल्या दुष्काळाचा, प्रसंग पाहिला ओल्या दुष्काळाचा, प्रसंग पाहिला कोरड्या दुष्काळाचा, त्यातच प्रादुर्भाव कोरोना विषाणूचा, त्यातच प्रादुर्भाव कोरोना विषाणूचा, पण निसर्ग माझा पावित्र्याचा, निसर्ग माझा पावित्र्याचा. विनाश केला विनाश झाला, विनाश केला विनाश झाला, विनाश झाला बुद्धिजीव प्राण्यांचा, पण निसर्ग माझा पावित्र्याचा, पण निसर्ग माझा पावित्र्याचा. धन्यवाद.